हॅलो मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत काहीतरी मी दाखवणार आहे तुम्हाला, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. हे बघा, मॅडमने काय करून घेतलं आहे. काल मदत करायला गेले आणि स्वतःच पडले ते स्टेअरकेसवरून. काय झालं, कशी काय पडलीस?
मी का ॲक्च्युली ऑफिसमध्ये ना अंध लोक आले होते व्हिजिटसाठी आणि मी असंच तुम्हाला कॉल करायला म्हणूनच बाहेर आलते आणि त्यांची गाडी आली होती, मग त्यांनी कॅब बुक केलेली ना, तर कॅब आली आणि ते अंदाज घेत होते, कारण की स्टेप आहे एक आणि रस्ता आहे खाली उतरायचा असं. तर मग ते अंदाज घेत होते, त्यांना सापडत नव्हतं ते, म्हणजे अंदाज घेत होते. म्हणून माझं असं झालं की आपण जाऊन सांगावं त्यांना की खाली एक स्टेप आहे. ते सांगायला जायच्या नादात माझाच पाय ओढ झाला आणि मुडपलाय, तर खूप दुखतंय ते,
मुरगळ आहे. हे बघा, चालता पण येत नाही तिला, पूर्ण गोळ्या वगैरे घेतलेत त्यांनी.
चालता पण नाही येते.
चालता येत नाही, बसता बसता येते, <laughs> चालता येत नाही तिला, असं पंजा पूर्ण टेकवता नाही येत.
हा, मी टाचेवरती थोडंसं हे टाचेवरती भार देऊन चालते, कारण की हे पूर्ण एक
सुजलाय पूर्ण पाय,
हा हे पूर्ण गेले, हे हे इथूनच असं असं हे असंच मुडपलंय ते, त्यामुळे हे खूप दुखतंय. इथं नाही काय.
तरी शेकलाय त्याला रात्री,
रात्री खूप त्रास झाला बाबा, रात्रभर मी शेकत होते.
रात्री शेकलेला आहे.
हे बघा इथंच आहे आणखीन माझं.
हे बघा, शेकते.
<coughs>
हे बेल्ट नाही, हे गरम होतं बेल्ट, हीट बेल्ट आहे. हे बघा, मोबाईल सुटत नाही तरी. लाईट गेलेले आहे, खूप गरम होते आज आणि बिट्टू गेलाय बाहेर त्याच्यामुळं. मग
लाईट गेले, तीन चार तास झालं लाईट गेले.
सूरज चव्हाण विनर झाला,
सूरज चव्हाण विनर झाला,
मग काय वाटतंय तुला?
खूप छान झालं. पण त्याच्यात पण एक पण आहे, पण सूरज चव्हाण ऐवजी जर अभिजित सावंत झाला असता तर ते थोडंसं फेअर वाटलं असतं, कारण की लोक
फेअर वाटलं असतं. मग तुला वाटतंय काय अनफेअर झालंय? अभिजित सावंत बरोबर अनफेअर झाले का? छान खेळत होता अभिजित सावंत पण, आणि ते निक्कीनंतर एंटरटेनमेंट अभिजित सावंत करत होतं
छान खेळत होता. नाही तो म्हणजे त्यांनी भांडणं पण नाही केली कोणासोबत, म्हणजे जे जे बिग बॉसच्या विनरचे जे हे असतात ना ते त्याच्यामध्ये त्यांनी भांडणं नाहीत केली, मुद्दा घेऊन बोलला, फालतू कोणाला शिव्यागाळी नाहीत केलेली, सगळ्यांना सांभाळून घेत होता, सगळ्यांशी नीट बोलत होता, त्याला गेम कळत होता, गेम खेळत होता, सगळ्या गोष्टी होत्या.
व्यवस्थित, जेन्युअन जेन्युअन असतं ना. निक्की तरी दाखवण्यासाठी करत होतं.
तर सूरज झाला चांगलं झालं, असं वाईट नाही, पण डिझर्व अभिजित सावंत करत होता सगळ्या गोष्टी बघितल्या तर. कारण की सूरजला लोकांनी विनर केलं तो वेगळा भाग आहे आणि झाला ती चांगली गोष्ट आहे. घर बांधेल तो आणि घराला बिग बॉस नाव देणार म्हटलं.
आता लोक सगळे प्रतीक्षा करते कधी घर
फक्त त्याला कोणी फसवू नये आता, कारण की त्याची खूप फसवणूक होते, त्याच्यामुळे त्याला एक भक्कम आधार मिळाला पाहिजे.
फसवणूक झालेली.
म्हणजे.
चला मग असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.